जिल्हाधिकारी, पोलीस अधिकारी, महापालिका आयुक्त, वरिष्ठ अधिकारी यांच्या समवेत आता सुमारे 1 तासभर आमची बैठक झाली. आमचे अध्यक्ष किरण भाऊ पण उपस्थित होते. आज अमरावती तहसीलदार यांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली होती, त्या आधारावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. 942 लोकांनी अमरावती तहसीलदारने हे मान्य केलं की 2896 2896 विलंबित जन्म प्रमाणपत्र आदेश दिले, वितरित केले. त्यापैकी 942 942 हे प्रमाणपत्र फसवणुकीने, फोर्जरीने प्राप्त करण्यात आले. या 942 जे अर्ज
याच्यात 62 आहे.
तू खरं बोलतोय, मी पण खरं बोलतोय, तुम्ही खरं वाचताय. 2896 तब्बलदार त्यांनी आदेश दिले. हे आदेश जन्म आणि मृत्यू, विलंबित जन्म आणि मृत्यू, त्यापैकी 942 विलंबित जन्म प्रमाणपत्र आणि 20 विलंबित मृत्यू. मी मृत्यूचा याच्यात गेलो नाहीये, ते यावर्षी आपण फार टच नाही केलंय. मेनली जन्म प्रमाणपत्र देणं म्हणजे नागरिकत्व देणं. आज अधिकाऱ्यांनी मान्य केलं, जिल्हाधिकारी पण, की जेवढी जेवढी काळजी घ्यायला हवी होती घेतली गेली नाही. कारण की अर्जदारांना अर्ज देतानाच आधार कार्ड पुरावा म्हणून दिला, परंतु त्यांनी जे शपथपत्र दिलं, अर्जी केली, ती वेगळ्याच जन्मतारखेची केली. म्हणजे उदाहरण समजा, त्या पूर्ण यादी मी एक दोन दिवसात इथे पाठवणार की किरीट कुमार आधार कार्डवर जन्मतारीख दिली आहे 4 जून 1972, पण मी जन्म प्रमाणपत्र मागितलं 3 डिसेंबर 1977 आणि दिलं. म्हणून याचा अर्थ एव्हरी थर्ड प्रमाणपत्र फर्जी डॉक्युमेंटच्या आधारावर आणि ते तहसीलदार नी जे काळजी घ्यायला हवी होती घेतली गेली नाही, म्हणून त्यांच्यावर विभागीय चौकशी होऊन विभागीय डिपार्टमेंटल कारवाई व्हावी अशी मागणी मी Maharashtra सरकारकडे आणि जिल्हाधिकारीकडे केली आहे. आणि हे ते तहसीलदार आहे की 2 वर्ष तिसऱ्यांदा असं झालंय. अकोलामध्ये तहसीलदार असताना 2021 मध्ये त्यांच्यावर कारवाई झाली होती, 2024 एप्रिलमध्ये दुसऱ्या एका ह्याच्या अंतर्गत, आणि हे तिसरी. या 942 लोकांना आरोपी बनवण्याचा निर्णय झालाय. पोलिसांनी गुन्हा नोंदवला. आता या 942 ते प्रत्येकाला त्याचा व्यक्तिगत आरोपी बनवण्याची प्रक्रिया सुरू झाली. या जिल्ह्यातील जे विरोधी पक्षाचे नेते आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, सकाळ संध्याकाळ किरीट सोमय्याच्या नावाने खडे फोडत होते, त्याला देशाचा समाजाचा दुश्मन म्हणत होते. आता या संबंधी तर उत्तर देणार का? आता आमदार आणि खासदारांना जबाबदारी आहे ना, त्या 942 लोकांनी जे फसवणूक केली, अर्ज करताना वेगळीच जन्मतारीख आणि त्यात उल्लेख नाही केला, एफिडेव्हिट फाईल केलंय, याच्या विरोधात Uddhav Thackeray सेना, काँग्रेस खासदार आमदार, NCP Ajit Pawar गटाचे आमदार, MIMचे नेते, समाजवादी पार्टीचे नेते हे या 942च्या विरोधात पोलिसांना कारवाई करण्यासाठी केव्हा पत्र देणार?
हे सगळं संगनमताने झालं होतं का? या सगळ्या नेत्यांना माहीत आहे का? माहीत होतं की फसवणुकीने भारताचं नागरिकत्व प्राप्त केलं जात आहे म्हणून ते दबाव आणत होते आणि म्हणून हे राजकीय नेते तहसीलदारवर दबाव आणत होते, हे करू नका. यांना बांगलादेशीची पडी अधिक चिंता आहे. यांना ज्या व्यक्तीकडे इथे त्याचा जन्म झाला त्याचे एक पण कागद नाही आहे, एक पण पुरावा नाही आहे. या तर सरकारने तर नियमावलीत एवढी सूट दिली आहे की आई वडिलांचं जन्म प्रमाणपत्र, भावा बहिणीचं जन्म प्रमाणपत्र, काही दे, एक दे, पण तेही नाही त्यांच्याकडे. आणि तर फसवणुकीने त्यांनी जन्म प्रमाणपत्र प्राप्त केलं, यांच्यावर कठोर कारवाई होणार.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.